नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DMISमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण पॉलिटीचा पुढचा चॅप्टर स्टडी करणार आहोत, ते म्हणजे Salient Features of Indian Constitution, अर्थात भारतीय राज्यघटनेचे काही ठळक वैशिष्ट्ये. तर लक्षात घ्या मित्रांनो, हा चॅप्टर आपण मुद्दाम थोडासा शॉर्टमध्ये आणि पॉईंट फॉर्मॅटमध्ये बनवला आहे, कारण हा चॅप्टर थोडासा कन्सेप्च्युअल पण आहे आणि थोडासा फॅक्च्युअल पण आहे. ठीक आहे, म्हणजे काही गोष्टी मी थोडं कन्सेप्च्युअल समजावून सांगेल. ॲक्च्युअली हा चॅप्टर म्हणजे पूर्ण तुमचं जो पॉलिटीचं बुक आहे तसा एक थोडक्यात आपण क्रक्स म्हणता येईल. म्हणजे जे काही सगळे वेगवेगळे आपण चॅप्टर घेतलेत ते सगळ्यात एक प्रकारे फीचर्स होतात, बरोबर? आणि ते हे काय केलं ह्या चॅप्टरमध्ये सांगितलेलं आहे. तर सुरुवात करूया आपण, ते म्हणजे लक्षात घ्या, सुरुवात ते आहे आपली आपल्या कॉन्स्टिट्यूशननुसार. जसं की मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. तर लक्षात घ्या, आपली जी कॉन्स्टिट्यूशन आहे तर आपण त्याचे वेगवेगळे आपल्या सोयीसाठी काही पार्ट करू शकतो. जसं की त्याचा एक स्ट्रक्चरल पार्ट, म्हणजे आपण म्हणतो ना, एक त्याचा रचनात्मक भाग जो असतो तो कुठून घेतला आहे. त्याच्यानंतर फिलॉसॉफिकल पार्ट म्हणजे काय, तर त्याचा वैचारिक भाग म्हणा, तो कुठून घेतला आहे. नंतर पॉलिटिकल पार्ट म्हणजे काय, त्याचा राजकीय भाग कुठून घेतला आहे. तर आता मला एकदा मॅच the पेअरमध्ये प्रश्न विचारले जातात. तर लक्षात घ्या, स्ट्रक्चरल पार्ट जो घेतला आहे आपल्याला माहिती आहे 1935 म्हणजे 1935चा जो कायदा आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट, त्याच्यामध्ये आपण जवळपास मोर दॅन 2/3 पार्ट आपण त्याच्यामधनं घेतलेला आहे. त्याच्यानंतर वैचारिक पार्ट आपण कुठून घेतला लक्षात घ्या, तर अमेरिका आणि आयर्लंड ह्या यांच्या राज्यघटनेपासून घेतलेला. लक्षात घ्या, कुठून? अमेरिका आणि आयर्लंड. आणि जो राजकीय पार्ट आपल्याला माहिती आहे, ब्रिटिशांनी आपल्याला राज्य केलं आणि त्यांनीच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकवल्या, जसं की पार्लमेंट कशी चालवायची, कसं मंत्रिमंडळ हँडल करायचं, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं शिकलो, म्हणून पॉलिटिकल पार्ट. हे सगळं लॉजिकली आहेत, काही असं काही कन्फ्यूज होण्यासारखं नाही. पॉलिटिकल पार्ट तुम्हाला कोण जाईल की ब्रिटिशांचं राज्य होतं. स्ट्रक्चरल पार्ट का, कारण 1935च्या कायद्यामध्ये बऱ्याचशा त्याचे प्रोव्हिजन होत्या. तुम्हाला माहिती आहे, फेडरल लिस्ट चालती, बाकीच्या दोन लिस्ट चालते अजून, म्हणजे टोटल 3 लिस्ट होत्या. त्याच्यामध्ये आपल्याला बायकॅमेरलिझम आपण आणलं होतं, या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये होत्या, फेडरल कोर्ट होतं, राईट. म्हणजे स्ट्रक्चरल पार्ट आपण बऱ्यापैकी तिकडनं घेतलेला आहे. आणि फिलॉसॉफिकल पार्ट कुठून, तर अमेरिका आणि आयर्लंडच्याकडनं घेतलेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे आयर्लंडकडनं आपण काय घेतलेलं आहे, तर DPSP वगैरे, अमेरिकेकडनं जे काही फंडामेंटल राईट्स वगैरे काय असेल त्या सगळ्या गोष्टी. तर हे झालं ओव्हरऑल पहिलं फीचर. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, भारताची कॉन्स्टिट्यूशन आहे ते आपण कुठल्या एका पर्टिक्युलर कंट्रीकडनं घेतलेलं नाही, आपण वेगवेगळ्या कंट्रीकडनं काही महत्त्वाचे आपण म्हणतो ना गोष्टी, ते फीचर्स आहेत ते आपण घेतलेले आहेत. तर जसं सांगायचं झालं तर एक पहिला पार्ट जो आहे तो म्हणजे रिजिडिटी. रिजिडिटी म्हणजे काय, तर ताठरता, राईट. म्हणजे काही काही गोष्टी आपल्या राज्यघटनेमध्ये खूप रिजिड आहेत, त्याला चेंज करण्यासाठी आपल्याला माहीत आहे की काही राज्यांची पण परमिशन घ्यावं लागते, काही ठिकाणी तर आपल्याला स्पेशल मेजॉरिटी लावावं लागते, आणि काही काही पार्ट जो आहे तो आपल्याला सिम्पल मेजॉरिटीने पास करता येतो. तर ही रिजिडिटीवाला जो पार्ट आहे मित्रांनो, तो आपण USA कडनं घेतला आहे. तुम्हाला माहीत असेल USA मध्ये जर कॉन्स्टिट्यूशन चेंज करायचे असेल तर तिकडं त्यांच्या घटक राज्यांची पण परमिशन लागते, बरोबर.
राईट? तर आपण त्याच्यापैकी थोडासा पार्ट घेतलेला आहे आणि फ्लेक्झिबिलिटी सांगायचं झालं तर आपण ब्रिटनकडनं घेतलेला आहे. ब्रिटनमध्ये कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करण्यासाठी त्यांच्या घटक राज्याची परमिशन लागत नाही. तर अशा प्रकारे आपण रिजिडिटी आणि फ्लेक्झिबिलिटी अशा सगळ्या गोष्टींचा आपण मिक्सचर केलेलं लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचं लक्षात घ्या, भले आपण मिक्सचर केलेलं असेल तर आपली कॉन्स्टिट्यूशन कशी आहे? तर संघराज्यात्मक आहे. लक्षात घ्या, फेडरल म्हणजे काय? संघराज्यात्मक विथ युनिटरी बायस म्हणजे काय? जे काय आपले केंद्र सरकार आहे त्यांच्याकडे रेसिड्युरी पॉवर असतात, राईट? म्हणजे आपण म्हणताना म्हणतो फेडरल आहे म्हणजे संघराज्यात्मक आहे. संघराज्यात्मक म्हणजे काय? तर लक्षात घ्या, आपण राज्यांचा पण विचार करतो, राईट? जिथं राज्यांचा विचार येतो तिथं आपण संघराज्यात्मक असं त्याला म्हणतो. त्याला फेडरेशन आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. त्याला जर विशेषणच्या भाषेत सांगायचं झालं तर आपण फेडरल असं म्हणतो. तर लक्षात घ्या, फेडरल विथ युनिटरी फीचर्स मग काय? तर संघराज्यात्मक आहे, पण त्यामध्ये पण काय केंद्राला विशेष अधिकार आपण दिलेला आहे, म्हणून त्याला असं आपण म्हटलेलं आहे. तर या संदर्भात लक्षात घ्या, वेगवेगळ्या विचारवंतांनी याच्यावर काही टिप्पणी केल्यात, राईट? आता तुम्ही याला टीका म्हणून घ्या किंवा तुम्हाला चांगल्या गोष्टी म्हणून घ्या. तर केसी वेर यांनी काय म्हटलं बघा, तर हे पाठ करून ठेवा, तुम्हाला मॅच मध्ये विचारलं जाऊ शकतात. तर केसी वेर यांनी काय म्हटलं बघा, ते म्हणतात की आपली राज्यघटना क्वासी फेडरल आहे, क्वासी फेडरल स्ट्रक्चर आहे. क्वासी म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, अर्ध. तुम्ही ऐकलं असेल बघा, जे आपल्या वेगवेगळ्या कॉन्स्टिट्युशन बॉडी असतात त्या कशा असतात? क्वासी ज्युडिशियल असतात, म्हणजे काय अर्ध न्यायिक असतात. तर लक्षात घ्या, आपली जी कॉन्स्टिट्यूशन आहे असं या केसी वेअरच्या म्हणण्यानुसार ही कशी आहे? तर क्वासी फेडरल आहे. मी थोडंसं आहे ना याचा थिकनेस कमी करतो. तर लक्षात घ्या, क्वासी फेडरल आहे म्हणजे काय? तर अर्ध संघ राज्यात्मक आहे, म्हणजे पूर्णपणे फेडरल नाही असं त्याचं म्हणणं होतं. ठीक आहे. पुढचं लक्षात घ्या, मॉरिस जोन्स. तर मॉरिस जोन्स या विचारवंताचं काय म्हणणं आहे? त्याचं म्हणणं आहे की बार्गेनिंग फेडरल आहे. बार्गेनिंग फेडरलिझम म्हणजे काय? तर बार्गेनिंग होते कोणामध्ये? सेंटर आणि स्टेट यांच्यामध्ये बार्गेनिंग होते. कशासाठी? अधिकारांसाठी, बरोबर का? आपण सेंटर स्टेटमध्ये जे काही वेगवेगळे सब्जेक्ट आहेत ते आपण डिवाइड केलेत, म्हणजे काय याच्यामध्ये बार्गेनिंग होते, सेंटर स्टेटमध्ये अधिकारांसाठी बार्गेनिंग होत असते, म्हणून त्यांनी त्याला बार्गेनिंग फेडरलिझम असं म्हटलेलं आहे. कोणी? मॉरिस जोन्स यांनी. पुढचं लक्षात घ्या, ग्रॅन्युल ऑस्टिन. तर ग्रॅन्युल ऑस्टिन यांनी काय लिहिलंय बघा, तर काय म्हणतात, आपली कॉन्स्टिट्यूशन जी आहे ती कॉपरेटिव्ह फेडरलिझम आहे. कॉपरेटिव्ह म्हणजे काय? तर सहकारी संघराज्य आहे आपले. कसं आहे? सहकारी, सहकारात्मक म्हणू शकतो आपण, सहकार्य म्हणू शकतो. तर सहकारात्मक म्हणजे काय? सगळ्यांनी आपण नाही म्हणत का एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तुम्ही ऐकलं असाल की सहकार चळवळीचं मेन मोटो काय असतं सहकार चळवळीमध्ये? सगळे लोक एकत्र येणार, आपापल्या शहरात जाणार आणि सगळ्यांच्या भल्यासाठी काम करणार. तसा प्रकार कोऑपरेटिव्ह फेडरलिझममध्ये येतो. म्हणजे काय? तर स्टेट एकमेकांसाठी काम करणार आणि तसं एकमेकांसाठी काम करता करता ते देशासाठी काम करतात, असा प्रकार तुम्ही म्हणू शकता. तर कोऑपरेटिव्ह फेडरलिझम काय? एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपल्याला हे मराठीतलं जे काय अभंग म्हण जे काय असेल ते लक्षात ठेवता येईल. पुढचं लक्षात घ्या, आयव्हर जेनिंग. आयव्हर जेनिंग यांचं काय म्हणणं आहे बघा, ते म्हणतात की federation with centralising tendency, right? म्हणजे काय, फेडरेशन आहे पण त्या ठिकाणी काय झालंय, थोडंसं सेंट्रलायझेशनची टेंडन्सी आहे, म्हणजे काय केंद्रीकरण झालंय. केंद्रीकरण म्हणजे काय, त्या केंद्राच्या हातात थोड्याशा जास्त पॉवर झाले असं म्हणणं आहे, राईट? म्हणजे बघा, तुम्हाला थोडंसं सिमिलर कुठं सापडेल, तर जे तुम्हाला म्हटलं ना फेडरल विथ युनिटरी बायस, ते त्या ठिकाणी आयव्हर जेनिंगचं थोडंसं म्हणणं तुम्हाला ओव्हरलॅप झालेलं दिसेल. पुन्हा सांगतो, केसी वेअर काय म्हटलेत की क्वासी फेडरल आहेत.
म्हणजे काय? अर्धसंघराज्यात्मक. मॉरिस जोन काय म्हटलं? बार्गेनिंग म्हणजे काय? बार्गेनिंगचा अर्थ तुम्ही कसं म्हणू शकतात की निगोशिएशन, निगोशिएबल, राईट? किंवा आता लिटरली मिनिंग घ्यायचं झालं तर ॲक्च्युअली भांडणार होतं, पण ते भांडणार नाही तर काय, आपल्या हक्कासाठी झगडणार, लढणार, असं त्या टाईपमध्ये. पुढचं ग्रॅनविल ऑस्टिन, हे काय म्हणतात? कॉपरेटिव्ह फेडरल म्हणजे सहकारात्मक संघराज्य. आणि आयव्हर जेनिंग यांचं काय म्हणणं होतं? तर फेडरेशन विथ सेंट्रलायझिंग टेंडन्सी म्हणजे काय? तर केंद्र सरकारमध्ये, केंद्र सरकारला किंवा केंद्र शासनाला थोडंसं जास्त पॉवर्स असतात. पुढचं फीचर लक्षात घ्या, ते म्हणजे आपलं पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट. म्हणजे काय? पार्लमेंट म्हणजे काय? तर संसदीय पद्धतीचं आपलं सरकार आहे, संसदीय शासन पद्धती. आपण मराठीमध्ये याला काय म्हणतो? संसदीय शासन पद्धती याच्यामध्ये आहे. तर याला दुसरं नाव लक्षात घ्या, Westminster model of government. आता तुम्हाला नाव कुठून आलं? वेस्टमिन्स्टर म्हणजे लक्षात घ्या, ब्रिटनची जी पार्लमेंट आहे ना, तर ब्रिटनची पार्लमेंट ज्या ठिकाणी आहे त्या भागाचं नाव आहे लक्षात घ्या वेस्टमिन्स्टर म्हणून. आणि आपण आपल्याला माहिती आहे, आपला बऱ्यापैकी पॉलिटिकल पार्ट कुठून आलाय? तर ब्रिटनकडून आलाय. म्हणून आपण काय केलंय, त्याचं नाव असं ठेवलंय की Westminster model of government, right? म्हणजे आपली संसदीय शासन पद्धती आहे, त्याला टोपण नाव काय दिलंय? Westminster model of government, right? जसं तुम्ही ऐकलं असेल की मुळशी पॅटर्न, राईट? मुळशी पॅटर्न म्हणजे काय? तर मुळशी भागात असायला फेमस पॅटर्न म्हणून त्याला मुळशी पॅटर्न. तसं वेस्टमिन्स्टरमध्ये पार्लमेंट आहे ब्रिटनची, म्हणून आपण त्याला वेस्टमिन्स्टर मॉडेल ऑफ गव्हर्नमेंट असं म्हणतो. पुढचे फीचर लक्षात घ्या, म्हणजे पार्लमेंटरी सिस्टीम. पार्लमेंटरी सिस्टीमचे फीचर काय लक्षात घ्या. तर आपल्याला माहिती आहे की संसदीय शासन पद्धतीचे वैशिष्ट्य कुठले, तर एक्झाममध्ये प्रश्न विचारला जातो. तर पहिला फीचर लक्षात घ्या, म्हणजे वैशिष्ट्य काय? तर नॉमिनल आणि रिअल एक्झिक्युटिव्ह. म्हणजे काय? तर नाममात्र आणि नाममात्र एक्झिक्युटिव्ह म्हणजे कोण? अधिसत्ता. आणि दुसरी असते वास्तविक अधिक सत्ता, राईट? म्हणजे नाममात्र प्रमुख आणि वास्तविक प्रमुख असे आपल्याकडे दोन असतात. नाममात्र कोण असतात? तर आपले राष्ट्रपती. नॉमिनल आहेत ना, बरोबर ना? त्यांना काही नावापुरते आहेत, म्हणजे काय, त्यांना रिअल पॉवर कोण एक्झिक्यूट करतं? काउन्सिल ऑफ मिनिस्टर एक्झिक्यूट करतो त्यांच्या पॉवर. आणि वास्तविक सत्ता कोणाच्या हातात असते? तर प्राईम मिनिस्टरच्या हातामध्ये असते, बरोबर? हे आपल्याला माहिती आहे. तर नॉमिनल आणि रिअल एक्झिक्युटिव्ह हे त्याचं पहिले फीचर झालं. पुढचं लक्षात घ्या, मेजॉरिटी पार्टी रूल म्हणजे काय? ज्या पार्टीला सगळ्यात जास्त बहुमत मिळालेलं आहे ते पार्टी सत्तेमध्ये असते, बरोबर? जसं आपल्याला सध्या माहिती आहे की जसं जी 2019ची जी सरकार होती त्याच्यामध्ये बीजेपीला बहुमताच्या वर सीट भेटले होते, त्यामुळे ते बहुमतामध्ये होतं. सध्या बीजेपी बहुमतामध्ये नाहीये, त्यामुळे त्यांनी एनडीएची जी अलायन्स आहे ती बहुमतामध्ये आहे, लक्षात घ्या. एनडीए लक्षात घ्या, बीजेपी एनडीएचा पार्ट आहे, राईट? एनडीए मिळून बहुमत तयार झाले, बीजेपीला बहुमत नाही सध्या, राईट? तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यानंतर पुढचं लक्षात घ्या, Membership of ministers in legislature. तर भारताची पार्लमेंटरी सिस्टीमचं वैशिष्ट्य काय लक्षात घ्या. भारताचे जे मंत्री असतात ते काय सेपरेट मंत्री नसतात, ते काय असतात? ते पहिल्यांदा एमपी असतात. आपण एमपी ते काय असतात? तर ते एका विशिष्ट सभागृहाचे सदस्य असतात. आणि भले ते सदस्य नसेल, ज्यावेळेस मंत्री म्हणून एखाद्याला नेमलं आणि ते जर सदस्य नसेल तर त्याला काय करावं लागतं? 6 महिन्याच्या आत त्याला सदस्यत्व मिळवावं लागतं, आपल्याला माहिती आहे, राईट? तर म्हणजे काय, membership of ministers in the legislature, आपले जे मंत्री असतात ते पार्लमेंटचे सदस्य असतात. पुढचं आहे Leadership of PM of CM म्हणजे काय? तर आपले जे पंतप्रधान आहेत किंवा मुख्यमंत्री आहेत त्यांचं नेतृत्व. तर आपल्या गव्हर्नमेंटचं नेतृत्व कोण करतं? PM किंवा CM, right? सेंटरमध्ये PM, स्टेटमध्ये CM. नंतर शेवटचं फीचर आहे म्हणजे डिझॉल्युशन ऑफ लोअर हाऊस, म्हणजे लोकसभेचं काय आपण डिझॉल्व करतो, राईट? आपण त्याला काय म्हणू शकतो? बरखास्त करतो, राईट? कधी बरखास्त करतो? तर 5 वर्षांनी ते ऑटोमॅटिक बरखास्त होते किंवा बहुमत नसेल तर ती राष्ट्रपती त्याला बरखास्त करू शकतो, राईट? तर हे फीचर लक्षात घ्या. तुम्हाला विचारलं जातं की पार्लमेंट फीचरचे, पार्लमेंटरी सिस्टीमचे भारतामधले फीचर कुठले आहेत? तर लक्षात घ्या, पहिले नॉमिनल आणि रिअल एक्झिक्युटिव्ह, दुसरं मेजॉरिटी पार्टीचा रूल, तिसरं आहे मेंबरशिप ऑफ मिनिस्टर, चौथं leadership of PM of CM आणि डिझोल्युशन ऑफ लोअर हाऊस म्हणजे लोकसभा किंवा विधानसभेचं बरखास्तीकरण. तर अशा प्रकारे पाच फीचर लक्षात ठेवा, राईट? आलं लक्षात? पुढचं आपण जाऊया ते म्हणजे तर भारतामध्ये जे गव्हर्नमेंट आहे ते आपण त्याला प्राईम मिनिस्टरियल गव्हर्नमेंट म्हणतो. का म्हणजे काय? प्राईम मिनिस्टरच्या हातामध्ये जास्त पॉवर असतात म्हणून आपण त्याला काय म्हणतो? पंतप्रधानीय शासन असं त्याला मराठीमध्ये आपण ट्रान्सलेशन करू शकतो. म्हणजे काय? पंतप्रधानाच्या जे काय असतात वास्तविक सत्ता असते म्हणून आपण त्याला प्राईम मिनिस्टर गव्हर्नमेंट असं म्हणतो. झालं, हे झाले काय स्टार्टिंगचे महत्त्वाचे फीचर. आपण आता पुढचे महत्त्वाचे फीचर पाहूया. या थोडंसं झूम करतो मी, तर लक्षात घ्या. आता पुढचं फीचर काय? तर आपल्याकडे लक्षात घ्या, दोन प्रकारचे सॉव्हरनिटी असतात. एक असतं पार्लमेंटरी सॉव्हरनिटी. म्हणजे काय? सॉव्हरनिटी म्हणजे काय? तर सार्वभौमत्व. सार्वभौमत्व म्हणजे काय? त्या पर्टिक्युलर बॉडीला सगळे अधिकार असतात, लक्षात घ्या, राईट? ती ठरवणार, जी म्हणेल ती पूर्व दिशा असते, राईट? आता भारताच्या बाबतीत सांगायचं झालं तर लक्षात घ्या, आपल्याकडे कॉन्स्टिट्यूशन सुप्रीम आहे, राईट? तुम्ही जर बाकीच्या कंट्रीमध्ये पाहिलं तर ब्रिटनमध्ये लक्षात घ्या, तिथं पार्लमेंट सुप्रीम आहे, राईट? म्हणजे पार्लमेंट जो रूल करेल तो तिकडे जास्त महत्त्वाचा असतो, तिकडं ज्युडिशियलला जास्त महत्त्व नाही. म्हणजे कंपॅरिझन करायचं झाली तर पार्लमेंट तिकडं सर्वोच्च आहे. आणि जर हेच आपण युएसएच्या बाबतीत गेलं तर लक्षात घ्या, तिकडे ज्युडिशियल सुप्रीमसी आहे. म्हणजे काय? तिकडे ज्युडिशरी स्ट्रॉंग आहे पार्लमेंटपेक्षा, राईट? आता भारताच्या बाबतीत म्हटलं तर लक्षात घ्या, भारताकडे पार्लमेंट पण सुप्रीम नाही आणि ज्युडिशरी पण सुप्रीम नाही. तर भारतामध्ये सुप्रीम कोण आहे? लक्षात घ्या, कॉन्स्टिट्यूशन, राईट? आणि या कॉन्स्टिट्यूशनला सेफगार्ड करायचं काम कोण करतं? ज्युडिशरी करतं, लक्षात घ्या, राईट? तर युएसए मध्ये कसं आहे? ड्यू प्रोसेस ऑफ लॉ असतं. ड्यू प्रोसेस ऑफ लॉ म्हणजे काय? तर लक्षात घ्या, तिकडं जे काही तुमचा लॉ तयार होईल तो कसा असला पाहिजे? फेअर असला पाहिजे, म्हणजे न्याय्य. मराठीमध्ये सांगायचं झालं तो न्याय्य पाहिजे, न्याय्य, त्याच्यामध्ये जस्टिस असलं पाहिजे, राईट? त्याला म्हणतात ड्यू प्रोसेस ऑफ लॉ. आणि भारतामध्ये सिस्टीम मध्ये लक्षात घ्या, ते आहे ते म्हणजे procedure establish by law, right? म्हणजे काय? आपल्याकडे जे काही विशिष्ट प्रकारची पद्धती असतील तर ती काही कायद्याने आधी स्थापित हवी असं त्याचा मिनिंग आहे, लक्षात घ्या. आपण युएसए पेक्षा थोडंसं कमी. आपण काय करतो? आपण प्रोसेसला जास्त महत्त्व देतो, आपण काय प्रक्रियेला जास्त महत्त्व देतो, म्हणून आपल्याकडं प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ आहे. म्हणजे आपल्याकडे फॉर्मॅलिटीला जास्त महत्त्व आहे. पण युएसए मध्ये कसं लक्षात घ्या, तिकडं फेअरनेस जास्त पाहतात. म्हणजे काय? तुम्ही एखाद्यावर न्याय केलाय का अन्याय केलाय, ते जास्त महत्वाचं आहे. कुठं? युएसए मध्ये. ठीक आहे. हे झालं पुढचं फीचर.
त्याच्यानंतर पुढचं फीचर लक्षात घ्या, ते म्हणजे इंटिग्रेटेड ज्युडिशरी आणि इंडिपेंडंट ज्युडिशरी. तर भारतामधले जी न्यायिक व्यवस्था आहे, न्यायपालिका आहे, कशी आहे? तर इंटिग्रेटेड आहे. आपल्याला माहिती आहे, खाली कसं आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, त्याच्यावर हायकोर्ट आहे, त्याच्यावर काय सुप्रीम कोर्ट आहे, राईट? हे त्याला म्हणतात इंटिग्रेटेड ज्युडिशरी. आणि सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर हायकोर्टला पाहावं लागतील, हायकोर्टच्या ऑर्डर डिस्ट्रिक्ट कोर्टला पाहावं लागतील, का सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर सगळ्यांनाच खाली पाहावं लागतील. अशा प्रकारे तुमची इंटिग्रेटेड ज्युडिशरी आहे, बरोबर? आणि इंडिपेंडंट ज्युडिशरी म्हणजे काय? तर आपल्याला माहिती की आपण न्यायपालिकेला विशेष असे स्वातंत्र्य दिले, जसं की तुला माहिती की त्यांचे सुप्रीम कोर्टचे जज वगैरे असतील, त्यांना स्वातंत्र्य असतं, राईट? त्यांचे जे काही ते काही डिसिजन वगैरे देतील, त्याला आपण कुठे चॅलेंज करू नाही शकत. म्हणजे ऑब्व्हियसली त्यांच्या कंडक्टला आपण चॅलेंज नाही करू शकत, अनलेस अँड अंटिल त्याच्यामध्ये इम्पीचमेंट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांच्या आपण कंडक्टला चॅलेंज नाही करू शकत. हे त्यांना घटनेने स्वातंत्र्य दिलं. जसं की त्यांचे पगार वगैरे असेल, त्यांना आपण कमी नाही करू शकत ते पदावर असताना, त्यांना आपण काढू नाही शकत इम्पीचमेंट शिवाय. असे त्यांना भरपूर स्वातंत्र्य ज्युडिशरी आपण दिलेले आहेत. आणि आपण ज्युडिशरी चॅप्टरमध्ये सगळं डिटेलमध्ये स्टडी करतोच, राईट? तर लक्षात घ्या, आपल्याकडे इंडिपेंडंट ज्युडिशरी आहे आणि इंटिग्रेटेड ज्युडिशरी आहे, बरोबर? पुढचं आहे एकात्मिक आणि स्वतंत्र ज्युडिशरी आहे. आता सुप्रीम कोर्ट आपल्याला माहिती की काय, सुप्रीम कोर्ट भारतामध्ये फंडामेंटल राईटचं गॅरंटर आहे. गॅरंटर म्हणजे काय? फंडामेंटल राईटची गॅरंटी कोण देतं? तर आपल्याला सुप्रीम कोर्ट देतं, राईट? आपल्याला माहिती आहे, जे काही भारतामध्ये काही जर फंडामेंटल राईट म्हणजे मूलभूत हक्काविषयी वाद झाला तर आपण पहिल्यांदा कुठे जातो? हायकोर्टमध्ये जातो शक्यतो. आणि हायकोर्टने पण नाकारला, आपण तो सुप्रीम कोर्टमध्ये. याचा अर्थ असा नाही बरं का तुम्ही की हायकोर्टमध्ये गेलंच पाहिजे कंपल्सरी. तुम्ही डायरेक्ट सुप्रीम कोर्टमध्ये पण जाऊ शकता. पण पहिल्यांदा जर हायकोर्टमध्ये काम होत असेल तर पहिला हायकोर्टमध्ये जा आणि इनकेस जर हायकोर्टने तुमचं तुम्हाला रिजेक्ट केलंच तर तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये डायरेक्ट जाऊ शकता, लक्षात घ्या, राईट? तर सुप्रीम कोर्टचं काम काय आहे? तर फंडामेंटल राईटची गॅरंटी देतं. म्हणजे काय, तुमचे सुप्रीम कोर्ट काय करतं? तर तुमचे मूलभूत हक्क सेफगार्ड करायचं काम करतं. म्हणून तर त्याला गार्डियन ऑफ the constitution म्हणतात. गार्डियन ऑफ the constitution म्हणजे काय? घटनेचा पालन करतं, आपण त्याला थोडक्यामध्ये असं म्हणू शकतो. सुप्रीम कोर्टच्या बाबतीत हा प्रश्न विचारायला लक्षात घ्या, गार्डियन ऑफ the constitution कोण आहे किंवा guarantor of the fundamental rights कोण आहे? तर लक्षात घ्या, सुप्रीम कोर्ट आहे. पुढचा लक्षात घ्या म्हणजे सेक्युलरिझम. तर सेक्युलरिझम म्हणजे काय? तर आपण त्याला काय म्हणतो? सेक्युलरिझम म्हणजे काय थोडक्यामध्ये? तर सर्व धर्म समभाव, थोडक्यामध्ये आपल्या भाषेमध्ये, राईट? सेक्युलरिझम म्हणजे काय? तर सर्व धर्म समभाव. त्याच्यामध्ये काय होतं लक्षात घ्या, जे काय सगळं भारतामधले रिलिजन असतील म्हणजे धर्म असतील, त्यांना आपण म्हणजे राज्यांनी जे काय राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, आपण राज्य सरकार मी काय करतो इथे मी शासन म्हणतो. शासन म्हणजे ते कुठलं असेल, राईट? स्टेट असेल, सेंटर असेल, लोकल गव्हर्नमेंट असेल, त्यांनी काय करायचं? सगळ्या धर्माला इक्वली ट्रीट करायचं, राईट? त्यास आपण त्याला काय म्हणतो? सेक्युलरिझम असं म्हणतो. आता सेक्युलरिझम ही कन्सेप्ट आपण कोणी घेतली लक्षात घ्या, आपण घेतली वेस्टर्न कंट्रीजकडनं. त्यात फ्रान्समध्ये सेक्युलरिझम पहिल्यांदा आला असं मानलं जातं, राईट?
पण थोडंसं लक्षात घ्या, भारतामधलं सेक्युलरिझम म्हणजे हे जे काही सर्वधर्म समभाव आहे तो सेक्युलरिझम आणि भारताचा सेक्युलरिझममध्ये थोडासा फरक आहे. ह्या वेस्टर्न कंट्री लक्षात घ्या, वेस्टर्न कंट्रीमध्ये आहेत ना ते थोडंसं निगेटिव्ह सेक्युलरिझम आहे. निगेटिव्ह सेक्युलरिझम म्हणजे काय, तर राज्य किंवा शासन आणि धर्म याच्यामध्ये कम्प्लिटली फारकत आहे. म्हणजे काय, पूर्णपणे फारकत आहे. फारकत म्हणजे काय, कम्प्लीट त्याच्यामध्ये डिस्टन्स आहे, शासन धर्मामध्ये इंटरफेअर करत नाही. भारतामध्ये कसं लक्षात घ्या, भारतामध्ये पॉझिटिव्ह सेक्युलरिझम आहे. पॉझिटिव्ह सेक्युलरिझम म्हणजे काय, त्याला शुद्ध भाषेत सांगायचं झालं तर सकारात्मक म्हणू शकतो आपण. याचा मिनिंग काय होतो लक्षात घ्या, तर भारतामध्ये शासन काय करू शकतो, काही ठिकाणी हस्तक्षेप करू शकतो, जिथं गरज आहे त्या ठिकाणी चांगल्या कामासाठी हस्तक्षेप करू शकतो. सपोज एखाद्या मंदिरामध्ये SC STला परवानगी नसेल तर शासन काय करू शकतो, त्या ठिकाणी सांगू शकतो की हिंदू धर्माचे जे काही मंदिर आहेत ते सर्व जातीसाठी खुले आहेत. हे अशा प्रकारे हस्तक्षेप करू शकतो, बरोबर का. एखादी अशी प्रथा असेल त्या ठिकाणी अंधश्रद्धा वगैरे असेल तर ती प्रथा ते रद्द करू शकतो, राईट. म्हणजे इंडियामध्ये कसा प्रकारचं सेक्युलरिझम आहे, तर पॉझिटिव्ह प्रकारचं सेक्युलरिझम आहे, राईट. त्या ठिकाणी सरकार हस्तक्षेप करू शकतो गरज पडली तर, ठीक आहे. आता थोडंसं खोडतो मी, थोडंसं जास्त एक्सपेंड झाली. आता पुढचं फीचर लक्षात घ्या सेक्युलरिझम, पुढचं लक्षात घ्या म्हणजे सिंगल सिटिझनशिप. तर सिंगल सिटिझनशिप म्हणजे काय, तर आपल्याकडे एकेरी नागरिकत्व आहे. काय, एकेरी नागरिकत्व. नागरिकत्व म्हणजे काय, तर तुम्ही एका पर्टिक्युलर राज्याचे नागरिक असतात म्हणून. तर भारतामध्ये लक्षात घ्या, भारत नंतर युनायटेड किंगडम या ठिकाणी कशा प्रकारचं नागरिकत्व आहे, तर एकच, बरोबर का. आपण भारताचे नागरिकत्व, आपण काय राज्याचे नागरिक नाही आहोत. राज्यासाठी वेगवेगळं नागरिकत्व आपल्याला दिलं जात नाही, आपल्याला एकच नागरिकत्व असतं भारताचे, राईट. आता तुम्ही म्हणाल की हे का सांगता तुम्ही, तर भारताव्यतिरिक्त असे काही देश आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला डबल नागरिकत्व असतं. जसं की USA मध्ये गेलात तर तुम्हाला तिथल्या राज्याचं पण नागरिकत्व असतं आणि सेंटरचं पण नागरिकत्व असतं, राईट. तर तुम्ही हे लक्षात ठेवा, भारतामध्ये एकेरी आहे, राईट. हां, राईट. तर तुम्ही डोमिसाईल पाहिलं असेल की त्या ठिकाणी मग तुम्हाला डोमिसाईल तिथं वेगळ्या प्रकारचा लागू शकतो. हे झालं तुमचं सिंगल सिटिझनशिप, ठीक आहे. नंतर पुढचं लक्षात येतं म्हणजे लेंदी कॉन्स्टिट्यूशन. आता लक्षात घ्या, भारताचे कॉन्स्टिट्यूशन आहे ना, हे जगातील सगळ्यात मोठी कॉन्स्टिट्यूशन आहे, राईट. तुम्ही जर अमेरिकेचे कॉन्स्टिट्यूशन पाहिले ना, ती तिथलं हार्डली फक्त तिथे 4 ते 5 आर्टिकल आहेत, लक्षात घ्या. आणि भारतामध्ये किती आर्टिकल आहेत, ज्यावेळेस भारताचे कॉन्स्टिट्यूशन तयार झाले लक्षात घ्या, त्यात भारतामध्ये त्यावेळेस 395 आर्टिकल होते. किती, 395 आर्टिकल. हा प्रश्न विचारला बरं, 395 आर्टिकल होते, नंतर 22 पार्ट होते म्हणजे भाग होते आणि 8 शेड्यूल होते, राईट. काय काय, 395 आर्टिकल्स होते, 22 पार्ट होते आणि 8 शेड्यूल होते, राईट. तुम्ही 395 अधिक 22 अधिक 8 तुम्ही असं लक्षात ठेवू शकता, राईट. त्याच्यानंतर पुढचं फीचर बघा काय, पुढचं फीचर ते म्हणजे फंडामेंटल राईट्स. आपल्याला माहिती आहे कॉन्स्टिट्यूशनच्या भाग 3 मध्ये काय दिले, तर आपले फंडामेंटल राईट्स अर्थात आपले मूलभूत हक्क दिलेले आहेत, बरोबर.
फंडामेंटल राईट कुठे दिलेत? पार्ट 3मध्ये, भाग 3मध्ये आपण मूलभूत हक्क दिलेले आहेत. ते आपण सगळ्या डिटेल स्टडी त्या चॅप्टरमध्ये करणार आहोत. आता काय सांगणार त्याचा अर्थ नाही. पुढचे येते म्हणजे DPSP. DPSP म्हणजे काय? राज्यधोरणाची मूलभूत तत्वे किंवा मार्गदर्शक तत्वे असं त्याला म्हणतो, राईट. तर हे कोणाला बंधनकारक असतात की हे राज्यांना बंधनकारक आहेत. पण बंधनकारक याचा अर्थ असा नाही की त्यांनी ते पाळलेच पाहिजेत. ते जोपर्यंत कायदा करत नाही तोपर्यंत ते अस्तित्वात येत नाही. म्हणजे काय, हे लिगली एनफोर्सेबल नाही आहेत. कारण का आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीची डिबेट चालू होते, राईट, त्यावेळेस असा त्याची डिबेट चालू होते की आपण कुठले जे मूलभूत हक्क आहेत ते आपण कंपल्सरी करायचे आणि कुठले हे फ्युचर जनरेशनवर सोडून द्यायचे. तर त्या डिबेटमधून असं निघाले की सध्या आपल्याकडे काय, सध्या आपल्याकडे रिसोर्सेसची कमी आहे. भारत नुकताच स्वतंत्र झाला आहे, त्यात फाळणी झाली, तर आपल्याकडे बराचसा जो सुपीक पार्ट जो पाकिस्तानला गेला होता, भारतावर बरंचसं कर्ज होतं, ब्रिटिशांनी आपल्याला लुटून नेलं होतं. त्यामुळे काय केलं आपण, फंडामेंटल राईट्स पार्ट 3 मधले आपण हे लिगली एन्फोर्सेबल केले, राईट. हे ऑटोमॅटिकली एन्फोर्सेबल आहेत. आणि DPSP मधला पार्ट आहे लक्षात घ्या, हे एन्फोर्स होण्यासाठी राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने कायदा करावा लागतो, बरोबर का. तर शासनाने त्यासाठी कायदे केल्याशिवाय ते लिगली एन्फोर्सेबल होत नाहीत. पुढचं लक्षात घ्या ते म्हणजे फंडामेंटल ड्युटीज. तर आपल्याला माहिती की आपण स्वर्ण सिंग कमिटी नेमली आणि मग 42nd अमेंडमेंटने काय केलं, आपण 1976मध्ये आपण फंडामेंटल ड्युटीज आणलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे त्या रशियाकडनं आपण ते स्वीकारलेलं होतं, राईट. तर भारतामध्ये जे काही नागरिक आहेत त्यांना मूलभूत हक्कांबरोबरच त्यांना स्वतःचे काही मूलभूत कर्तव्य पण बजावावं लागतील, राईट. असे तिकडं भरपूर सारे कर्तव्य आहेत, आपण त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. पुढचं असं काही इंडिपेंडेंट बॉडीज असतात. आपल्याला मध्ये माहिती आहे की जर भारताचं शासन चालवायचं असेल तर आपल्याला काही बॉडीची निर्माण करणं गरजेचं आहे. म्हणजे काही काही संवैधानिक संस्था असतात, राईट. संवैधानिक, एक सेकंड, संवैधानिक आणि दुसरं असतात काही असंवैधानिक, राईट. तर ह्या संस्था काय काम करतात, शासन चालण्यासाठी मदत करतात, बरोबर का, डायरेक्टली इनडायरेक्टली, राईट. म्हणजे त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहेत, नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहेत. त्याच्यामध्ये अजून एक प्रकार असतो म्हणजे स्टॅट्युटरी बॉडीज, राईट. त्याला आपण वैधानिक संस्था म्हणतो, त्याला आपण काय म्हणतो, वैधानिक संस्था असं म्हणतो, राईट. हे झालं कॉन्स्टिट्युशनल, हे झालं नॉन कॉन्स्टिट्युशनल आणि हे झालं लक्षात घ्या स्टॅट्युटरी बॉडीज, राईट. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बॉडीज भारतामध्ये काम करत आहेत, राईट. आणि असा प्रकारचा प्रश्न MPSC विचारलाय की खालीलपैकी कुठली बॉडी कॉन्स्टिट्युशनल आहे, नॉन कॉन्स्टिट्युशनल आहे आणि स्टॅट्युटरी आहे. हे खूप पाच प्रकारचे प्रश्न असतात, त्यामुळे हे असे क्वेश्चन चुकू देऊ नका. आपण त्या ज्या चॅप्टरतील त्या स्टडी करूयात. पुढचं असं काय इमर्जन्सी प्रोव्हिजन. तर इमर्जन्सी प्रोव्हिजन म्हणजे काय, भारतामध्ये आणीबाणी संदर्भात तरतुदी आहेत, राईट. तर आपल्याला 1975 आणीबाणी माहितीच आहे, 26 जून 1975च्या आसपास आपण आणीबाणी लावली होती, राईट. तर इमर्जन्सी रिलेटेड आपल्याकडे तीन प्रकारचे असतात. एक असतात तुमची कुठली, तर राष्ट्रीय आणीबाणी. आता इथे थोडीशी जागा नाही आहे, एक सेकंड मी थोडंसं नाही इथे खोडतो, लक्षात घ्या. एक असं तुमची राष्ट्रीय आणीबाणी, दुसरं असं तुमची President rule, right? President rule म्हणजे काय? राष्ट्रपती राजवट. आणि तिसरं तुमची कुठली? तर फायनान्शियल इमर्जन्सी, राईट? तर आर्थिक आणीबाणी किंवा, एक सेकंड, इथं थोडंसं, हां, आर्थिक आणीबाणी, राईट? तर राष्ट्रीय आणीबाणी, राष्ट्रपती राजवट आणि आर्थिक आणीबाणी किंवा त्याला फायनान्शियल इमर्जन्सी आपण म्हणतो. तर अशा प्रकारचे तीन प्रकारची इमर्जन्सी आहेत. आपण त्या डिटेलमध्ये त्या चॅप्टरमध्ये पाहूयात. पुढचे फीचर असं ते म्हणजे तुमचं three tier government. Three tier म्हणजे काय? आपल्याला माहिती आहे की आपल्याकडं तीन प्रकारे सरकार काम करतं. कसं? तर एक तुमचं सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकार, त्याच्यानंतर तुमचं राज्य सरकार आणि लोकल ठिकाणी काय काम करतं, तर लोकल बॉडी, त्याला आपण थोडं म्हणू शकतो, राईट? लोकल बॉडीज म्हणजे अशा स्थानिक प्रशासन. तर लोकल बॉडीज म्हणजे काय? स्थानिक. त्याच्यामध्ये पण दोन आहेत, जसं की तुमचं, एक सेकंड, इथे तुमचं शहरी, शहरी आणि दुसरं तुमचं नागरी, राईट? शहरी, नागरिक असं थोडीशी जागा इथं कमी आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन. आपल्याला माहिती आहे आपण काय केलं यासाठी 73rd आणि 74th amendment केल्या होत्या, बरोबर का? 1992 साली, राईट? आणि त्याद्वारे आपण सध्या लोकल बॉडी चालवतो. आपण पंचायत राज्य शिकू, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये कव्हर करूया. आणि शेवटचं म्हणजे म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटीज म्हणजे काय? आपण सहकारी संस्थासाठी वेगळा कायदा केला. आपल्याला माहिती आहे आपण एक कायदा केला होता कधी? एक सेकंड. तर आपण 97 अमेंडमेंटनी कधी? 2011 साली. 2011 साली कोऑपरेटिव्ह सोसायटीला आपण काय केले? घटनात्मक दर्जा दिला आहे. कधी? एक 97 जे अमेंडमेंट होते आपण 2011 साली, तर घटनामध्ये 19(1)(c) हे आपण आर्टिकल टाकलाय, लक्षात घ्या. कसं लक्षात ठेवणार? कोऑपरेटिव्हसाठी सी असं लक्षात ठेवा. तर 19(1)(c) याच्यामध्ये आपण कोऑपरेटिव्ह सोसायटी हा सब्जेक्ट त्याच्यामध्ये टाकलेला आहे. 97 अमेंडमेंट लक्षात घ्या, 2011 साली, राईट? तर अशा प्रकारे आपण हे महत्त्वाचे फीचर पाहिलेत. मी सगळेच कव्हर केले, याच्यामध्ये स्किप काही केलेलं नाही. फक्त मी तुम्हाला शॉर्ट नोट्समध्ये स्वरूपात दिलेलं आहे आणि मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे. मी ॲक्च्युली सगळे आपण चॅप्टर डिटेलमध्ये स्टडी करणार आहेत, त्यामुळे तुम्हाला काही याच्या वेगळ्या नोट्स बनवायची गरज नाही आहे. फक्त जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला होता, राईट? तर I hope तुम्हाला चॅप्टर कळला असेल. ज्यांना कोणाला कळलं असेल त्यांनी पुन्हा एकदा बघा. आणि जरी तुम्हाला आत्ता जरी इनकेस जर डिटेलमध्ये नाही कळलं तर हे सगळे चॅप्टर आपण बाय पॉईंट बाय पॉईंट सगळे डिटेलमध्ये त्याच्या चॅप्टरमध्ये कव्हर करणार आहोत, राईट? तर पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.